नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. काल दुबई येथे झालेल्या चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात न्यूझीलंड विरुद्ध भारताच्या सनसनाटी विजयानंतर काही मिनिटातच पंतप्रधान मोदींनी संघाच्या सर्वांगीण कामगिरीचं कौतुक केलंय आणि निकालाला अपवादात्मक निकाल म्हटलंय. आजच्या ऐतिहासिक विजयानंतर देशाला अभिमान वाटल्याबद्दल टीम इंडियाचं अभिनंदन करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पंतप्रधान मोदींसोबत सहभाग घेतला. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार आज दुपारी 2 वाजता विधानसभेत राज्याचा 2025-26 चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. महायुतीला मिळालेल्या विक्रमी यशानंतर नवीन सरकारच्या आज पहिल्याच अर्थसंकल्पात शेतकरी, लाडक्या बहिणी व सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का याचीच उत्सुकता आहे. शेतकरी सन्मान योजनेत 3000 रुपयांची वाढ करण्याआधीच जाहीर करण्यात आलं असलं तरी लाडक्या बहिणींचं अनुदान 2100 रुपये करण्याचा निर्णय घेतला जातो का याकडे महिला वर्गांचं लक्ष लागलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधत राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च अशा 2 महिन्याचं एकत्रित 3000 रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार येत्या बुधवारपर्यंत महिलांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. उद्धव ठाकरे यांचे 2 खंदे शिलेदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत गेलेत. दोघेही माजी नगरसेवक असून मुंबईच्या पश्चिम उपनगरातील हे दोन्ही माजी नगरसेवक शिंदे गटात गेल्यानं पश्चिम उपनगरातील शिंदे गटाची ताकद वाढली. तर गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात होणारी गळती अजूनही थांबताना दिसत नाहीये. येणाऱ्या काळातही गळती सुरूच राहण्याचे संकेत सूत्रांनी दिले आहेत. मला वाटतं राज ठाकरेंना आता स्पष्ट करावं लागेल की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी आहे की नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांना जाऊन विचारलं पाहिजे, राज ठाकरे यांची भूमिका नक्की काय आहे. राज ठाकरे यांना भारतीय संविधानाने दिलेला श्रद्धेचा मूळ अधिकार समजत नसेल. गंगा हा विषय लोकांच्या श्रद्धेसोबत जोडला गेलेला आहे. राज ठाकरे यांनी गंगा मातेचा अपमान केलाय. ते जेव्हा बोलत होते तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवल्यात. राज ठाकरेंनी माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी नाही, असा हल्लाबोल गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत येथून 750 यात्रेकरूंना घेऊन जाणारी अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिली रेल्वे काल अयोध्याकडे रवाना झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केलाय. यात्रेकरूंसमवेत रेल्वेत 20 स्वयंसेवक व 13 जणांचं वैद्यकीय पथक आहे. अयोध्येला जाण्यासाठी रेल्वे स्थानकावर दाखल झालेल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं उपकरणं माळ घालून स्वागत केलंय आणि यात्रेसाठी शुभेच्छा दिल्यात.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्कॉटिश गोल्फ रिसॉर्टमध्ये पॅलेस्टिनी समर्थकांनी तोडफोड केली आहे. गाझा ताब्यात घेण्याच्या आणि त्यांचे पुनर्वसन करण्याच्या ट्रम्प यांच्या विधानाला प्रतिसाद म्हणून ही तोडफोड करण्यात आली आहे. पॅलेस्टाईन ॲक्शन नावाच्या एका गटानं रिसॉर्टच्या भिंतीवर लाल रंगात ट्रम्प यांच्याबद्दल शिवीगाळ आणि गाझाच्या समर्थनार्थ घोषणा दिल्यात. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये युक्रेन सैन्याने रशियाच्या कुर्स्क प्रदेशावर हल्ला केलाय. सुमारे 1300 चौरस किलोमीटरचा भूभाग ताब्यात घेतला असून तेव्हापासून रशियन सैन्य युक्रेनला येथून हकलून लावण्याची सतत लढत येते. रविवारी रशियन विशेष दलांनी कुर्स्कमध्ये युक्रेनियन सैन्यांवर हल्ला करण्यासाठी गॅस पाईपलाईनच्या आत सुमारे 15 किलोमीटर चालत जाऊन कुर्स्कमधील सुदजाजवळ युक्रेनियन सैन्यांवर लक्षित हल्ला केलाय. सायक्लोन अल्फ्रेड ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनारपट्टीला धडकल्यामुळे सध्या ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनारपट्टीला तुफान पाऊस सुरू आहे. स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार लाखो लोकांना या चक्रीवादळाचा तडाखा बसलाय. अनेक जण जखमी झालेत तर एकाचा मृत्यू झालाय. हे चक्रीवादळ आता उत्तरेकडून पश्चिमेकडे सरकलं असून सध्या या वादळाचा वेग प्रति तास 55 किलोमीटर इतका आहे. या चक्रीवादळामुळे सध्या देशात मुसळधार पाऊस सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. चंद्रपूर जिल्ह्याच्या घुग्घुस शहरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात घुग्घुस शहर काँग्रेसच्या अध्यक्षांच्या घरावर गोळीबार केल्याचं समोर आलंय. पुढे आलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांच्या घरावर अज्ञातांनी हा गोळीबार केलाय. काल संध्याकाळी 8 ते 9 वाजेच्या सुमारास बाईकवरून आलेल्या दोन युवकांनी घरावर गोळ्या झाडल्याची माहिती आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.